मित्रांनो, कसे आहात? माझ्या चॅनलवर सर्व श्रद्धाळू भक्तांचे व मायाळू भक्तांचे सहर्ष स्वागत. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोणाला माझ्यासोबत बोलायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, अटी दिलेल्या आहेत, अटी वाचा, त्याच्यानंतरच मला कॉल करावा, अन्यथा नसला केला तरी चालेल. प्रॉब्लेम हा मित्रांनो तुमचा असतो, माझा नाही, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की मानपान म्हणजेच की अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात. आमुषा पौर्णिमेला आपण म्हसोबाला, तामसिक देवांना आपण दाखवतो, ते दुसऱ्या दिवशी कुठं ठेवायचे. जे काय कायकांच्या घरामध्ये मूर्ती असते, देवा असतात, वेताची काटे असते, दुसऱ्या दिवशी ते नैवेद्य कुठं टाकायचा, कुठं सोडायचा, कशा स्वरूपात सोडायचा, कुठं टाकून यायचा, कुठल्या ठिकाणी ठेवून यायचा व त्याचा कसं त्याला विसर्जन करायचं, हे काही लोकांना माहीत नसतं. मित्रांनो, आपलं शोध अस्तित्वाचं हे चॅनल थोडक्यात थोडक्यात माहिती सांगायचं काम करत असतं मित्रांनो. म्हणूनच चॅनलचा प्रतिसाद तुमच्या म्हणून मला चांगला भेटला आहे, म्हणून बारीक ना बारीक गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत सांगत येत असतो. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, इतरांना शेअर करायचं मात्र विसरू नका आणि आजचा टॉपिक बघायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आमोशा पौर्णिमाला तुम्ही नैवेद्य दाखवत असाल तर दुसऱ्या दिवशी ते नैवेद्य कुठं ठेवावे व संपूर्ण माहिती मी तुमच्या पुढे आज सांगणार आहे. म्हणूनच म्हणतो शोध अस्तित्वाचं हे चॅनलला प्रेम तुम्ही खूप प्रतिसाद दिल्याबद्दल धन्यवाद आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की तामसिक देवांना म्हसोबा असो, dhavji patil असो, गंगाजी बाबा असो, तेली बाबा असो, मांगीर बाबा असो, गोंजी बाबा असो, असे 52 प्रकारच्या आईचे राखणदार असो, त्यांना जर तुम्ही नैवेद्य दाखवत असाल तुमच्या घरामध्ये किंवा देवळामध्ये असो, देवळामध्ये काय आपण नैवेद्य ठेवला की परत तिथं जातच नाही बघायला, मग काय तिथले लोक असतील सेवा करणारे, ते सेवा करून ते नैवेद्य ज्या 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 ठिकाणी टाकायचं त्या ठिकाणी टाकून येत असतात. पण घरामध्ये दाखवलेलं नैवेद्य कुठे टाकायचं हे काय लोकांना माहीत नसतं मित्रांनो. म्हणून हा आपण व्हिडिओ ह्याच्या टॉपिकवर बनवला आहे मित्रांनो. काय लोक ह्याच्यासाठीच 200 रुपये मला चार्ज करत होती, म्हणून मित्रांनो मी व्हिडिओ फ्रीमध्ये बनवत आहे तुमच्यासाठी, हे मात्र लक्षात ठेवायचं. तुमचंच प्रेम आहे, असंच प्रेम या गुरुवर म्हणा, तुमच्या लेखावर म्हणा व तुम्ही जे मला समजताय त्याच्यावर असंच प्रेम ठेवून इतरांनाही व्हिडिओ शेअर करायचं मात्र विसरू नका. मित्रांनो, तुमच्या घरात जर कुठल्या 52 प्रकारचे चेडे गोटे असतील किंवा म्हसोबा असेल, शेजारी म्हसोबा असेल, आईचे काटे म्हणा, जसे की आपण म्हणतो आईचे वेत म्हणा, धावजीबाबांची काटे असेल, त्यांना अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात आपण ठेवतो. मित्रांनो, दही, भात, अंड, लिंबू शिमी तुम्ही ठेवताय, हे कधी ठेवायचं आहे तर आमुषा पौर्णिमा दिवशी. कोण कोण रविवारी ठेवतो, कोण बुधवारी ठेवतो, घरामध्ये असल्यावर ज्याची सेवा त्याची त्याची असते, म्हणजे दुसऱ्या दिवशी कुठं टाकावं हे प्रश्न मात्र मनामध्ये येतो. मित्रांनो, जर तामसिक देव असतील, म्हसोबा, वेताळ, भूताळ किंवा चेडा गोटा म्हणा, मांगीर बाबा, गुंजीर बाबा घरामध्ये तुम्ही असाल, त्यांची सेवा करत असाल तर हे नैवेद्य तुम्हाला काय काय लागतं, मी ह्याच्यावर व्हिडिओ बनवला. जे तामसिक देव आहेत त्यांना नैवेद्य हे तिखटाचंच लागतं. तिखटाचे जे देव असतात त्यांना हे मानपान द्यावंच लागतं. तर मित्रांनो, जर तुम्ही अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात ह्या गोष्टी तुम्ही त्या देवाला, तामसिक देवाला जर ठेवत असाल ते तर दुसऱ्या दिवशी ते कुठं सोडायचा हा प्रश्न तुमच्या मनामध्ये येतो. तर मित्रांनो, जर तुम्ही अंड, लिंबू, सिगरेट, दही, भात हे जर तुम्ही घरामध्ये ठेवत असाल तर प्रथम जे अंड तुम्ही घरामध्ये ठेवत असाल हे फोडायचं तुमच्या घरामध्ये, देवाचं मानपान हे निघून जातो. त्याच्यानंतर सगळं 24 तास म्हणजे एक दिवस पूर्ण त्यांना दाखवावं लागतं. तुम्ही घरामध्ये जर नैवेद्य ठेवत असाल, देवळाचा विषय वेगळा झाला, तुमच्या घरातल्या देवांचा विषय वेगळा झाला. देव तर सगळीकडे एकच आहे, पण प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. तर मित्रांनो, जर तुम्ही ते मानपान देत असाल तर दुसऱ्या दिवशी ते अंड पहिला जर तामसिक देवाला तुम्ही अंड देत असाल, सिगरेट पेटून ठेवायची आणि अंड तिथंच फोडायचं. दुसऱ्या दिवशी म्हणजे 14 म्हणजे 24 घंटे जेव्हा पूर्ण होतात, म्हणजे एक दिवस पूर्ण होतो, दुसऱ्या दिवशी ते सगळं हाय असं घ्यायचं, अंडे साईडला ठेवायचं, ते खराब झालेलं असतं म्हणून कुठल्याही ठिकाणी ते टाकून दिलं तरी चालतं. तर आपल्या देवांचा दही भात एकतर नदीच्या काठाच्या खाली म्हणजे नदीच्या काठावर ठेवायचं आहे, नदीपाशी ठेवून यायचं, नदीमध्ये सोडायचं नाही. दुसरं म्हणजे असं असतं की जेणेकरून जिथं मुंग्या लागतील किंवा एखादी गाय म्हणा चांगले, जर तुमचं ते हार चांगला असेल, ठेवलेला चांगला असेल, एखाद्याचं वाटोळ होऊ दे म्हणून जर ठेवत असाल तुम्ही तर ते गोष्टी तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायच्या, नदीच्या किनाऱ्यास ठेवून यायचे. तर चांगल्यासाठी तुमचे कामं चांगले होत असेल, तुम्ही मानपान असंच देवाला द्यायचं म्हटलं तर तुम्ही चांगल्या ठिकाणी ठेवून या, जेणेकरून तिथं कुत्री किंवा मुंग्या वगैरे त्यांचं आहार बनल. ह्या ठिकाणी अशा ठिकाणी तुम्ही ठेवून येऊ शकता. जर तुमच्या आजूबाजूला काय कचरकुंडी वगैरे असेल त्या ठिकाणी तुम्हाला टाकायचं नाही आहे, थोडं लांब घ्या, कष्ट करा. हा मानपान नदीच्या काठापाशीच ठेवायचा आहे. दुसरा मात्र 3 रस्त्यावर अशा ठिकाणी ठेवा जेणेकरून तिथं कुत्री किंवा मुंग्या लागतील अशा ठिकाणी ठेवा, कोणाची नजर जाऊ नये अशा ठिकाणी तुम्ही मानपान दुसऱ्या दिवशी ठेवू शकता. दुसऱ्या येतं मित्रांनो देवी देवतांचे मानपान, जसं की आता देवी जरी म्हटलं, नवरूपांमधले देवी म्हटलं, पुरणपोळींचे म्हणजे भाजी भाकऱ्यांची बुके आहेत आणि भक्तांची बुके आहेत. मग भाजी भाकरी दाखवल्यानंतर तुम्ही पहिला प्रथम चेडा गोटा असो किंवा तामसिक देव असतो किंवा शांत सोबत आपल्या अंबाबाई काळूबाई असो, येडाई असो, तर त्यांना आपण काय करतो, ह्यांना गोड पोळ म्हणजे गोड जेवणच लागतं, पुरणपोळी म्हणा, भाजी भाकरी म्हणा, या गोष्टी जेव्हा प्रथम तुम्ही एका गिलासामध्ये पाणी घ्या, सगळ्या देवींना लावा, पाणी द्या, जेवणावर काही काय केलं आहे हे माझी सेवा मान्य करून घ्या आणि माझ्या निवदाचा स्वीकार तो करून घ्या आईसाहेब म्हणायचं. त्याच्यानंतर आईसाहेबांना थोडी भाजी भाकरी दाखवली, दुसऱ्या दिवशी ते भाजी भाकरी झाल्यानंतर थोडीफार खराब होऊन जाते. काय काय गोष्टीचा असा चमत्कार मानून गेला आहे की ते भाजी भाकरी कमी होते, त्याचा तुकडा निघतो. आता ते चमत्कार आहे तरच नमस्कार आहे, माझं पण ओपिनियनच तेच असतं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या आईसाहेबांना नैवेद्य दाखवलेला भाजी भाकरी, एक तर कुत्र्याला खाऊ घाला नाहीतर एक गायला खाऊ घाला, नसल म्हटलं की ते वाहत्या पाण्यात सोडून द्या आईसाहेबांचं. मी काय म्हणतोय, एक उग्र चेहरा म्हणजे उग्र देवतांचं वेगळं झालं, जे तिकटावरचे देव आहेत, आणि जे दुसरे देव आहेत म्हणजे की आपले शांत स्वरूपात अंबाबाई, येडाई, काळूबाई ह्यांचे जे मानपान असतो हे भाजी भाकरांचा मानपान असतो. भाजी भाकर किंवा पंच प्रकारचे जेवण, पुरणपोळी, गुळवणी हे असं जे नैवेद्य आहे हे गायला तर खाऊ घालायचं, नाही म्हटलं की वाहत्या पाण्यात किंवा कुत्र्याला खाऊ घालून सोडून द्यायचं व तीन रस्त्याला कुठे इथे ठेवायचं नाही, तसं तुमचा ते स्वीकार कधी होणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. राहिलेलं पाणी हे तुम्ही झाडाला किंवा तुळशीला टाकू शकता, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येणार नाही. मित्रांनो, लोड घ्यायचा नाही आहे. तुम्ही जर देवाची मनोभावनेने सेवा करत असाल तर कुठलाही देव तुम्हाला रस्ता दाखवतो. तसं शोध अस्तित्वाचं हे चॅनल असं असतं की बारीक ना बारीक गोष्टी सांगण्याचं काम करत असतं. एक देवाची कृपा म्हणायची की देवाची दृष्टीकृपा आमच्यावर पडली, आम्ही तुम्हाला सांगतो. आम्ही देवाची पायाखालची आणि गुरुच्या पायाखालची धूळच भरून राहायला आम्हाला खूप आवडतं, म्हणून कोणावर उच्च पण नाही आणि कोणापक्षा निश्चयही नाही. मित्रांनो, सांगायचा उद्देश असा असतो की तुमची सेवा महत्त्वाची आहे आणि यांचा मानपान कुठं ठेवायचं काय ठेवायचं हे तुम्हाला 100% माझ्या मतानं तुम्हाला कळलंच असेल. जर कोणाला काही प्रॉब्लेम असेल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, आटी दिलेला आहेत, आटी वाचून मला कॉल करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला काही टॉपिकमध्ये कमेंट करा, त्याच्यावर लवकरात लवकर व्हिडिओ बनवण्याचं काम शोध अस्तित्वाचं हे करत असतं आणि सत्य माहितीवर शोध करून हे सांगत असतं. हेच आमचा सांगण्याचा धंदा, आम्ही नाही कोणाचा मंदा, हे मात्र लक्षात ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला आवडलाच असेल, इतरांनाही शेअर करा. देव सगळं पाहतोय, टोला मात्र दाखवतोय, हे मात्र लक्षात ठेवा. जर तुम्ही चांगले कृत्य करताय, देव तुम्हाला चांगला मार्ग दाखवण्याचं काम करतो. जर तुम्ही वाईट कृत्य करताय, कधी ना कधी तुमचंही वाईट कृत्य होण्याचं काम होतं. मित्रांनो, नैवेद्याच्या आईसाहेबांच्या नैवेद्याचं किंवा म्हसोबाच्या नैवेद्याचं किंवा आईची काठी म्हणा, धावजीबाबांची काठी म्हणा, जर तुम्ही दही भात एक लिंबू वगैरे त्यांना दाखवत असाल, या ज्या गोष्टी उग्रदेवता आहेत त्यांच्या तीन रस्त्यावर नाहीतर नदीच्या किनारे ठेवायचे. ज्या देवाची येताची काठी असेल कोणाकड, लखाबाईचा चाबूक म्हणजे कोरडा असेल कोणाकड, मांगीर बाबाचा कोरडा असेल कोणाकड, कोल्हापूरच्या कुलस्वामिनीचा कोरडा असेल कोणाकड, जर त्यांना तुम्ही नैवेद्य वगैरे नदीच्या किनारी तुम्हाला ठेवून यायचा. आणि जे देवदेवता जसे की लक्ष्मी आई म्हणा, कोल्हापूरचे अंबाबाई वगैरे असेल, त्यांना तुम्ही नैवेद्य वगैरे दाखवत असाल, साहजिक गोष्ट आहे, त्यांचा नैवेद्य तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये सोडू शकता किंवा कुत्र्याला खाऊ घालू शकता. नाही म्हटलं की आपल्या गायलाही तुम्ही खाऊ घालू शकता. एकदम बेस्ट ऑप्शन मी तुम्हाला सांगितलं आहे, जेणेकरून की ह्या गोष्टी तुम्हाला संपूर्ण माहीत पडतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायचं मात्र विसरू नका. कोण नवीन असेल तर यांना एक जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करायचं मात्र ध्यानात ठेवायचं तुम्हाला. कमेंट बॉक्समध्ये धावजी बाबाच्या नावानं चांगभलं, मांढरच्या काळीचं चांगभलं लिहायला मात्र विसरू नका. धन्यवाद. चुकत असेल तर झोळीत घ्यावी हेच माझे तुम्हाला.